नमस्कार मित्रांनो, ऊसाला खात टाकून घ्यायचा आहे. युरियाचा डी ए पी आलं नाही, दोन पोते टाकून घ्यायचा. पोतेने पोते जोळी करायची, घ्यायचा खत टाकून. दहा वाजले तर पोते जोळी करून टाकायला चालू करायचा खत. ऊन पण लय लागलीच, पुन्हा अंग खाजवत आहे, ऊसाचे काटे पण हे होते. तर दोन पोते आणलेत, डी ए पी युरिया टाकून घ्यायचा. वासरं ती खाली बांधले तर वासरं पुन्हा शेतामध्ये घेऊन आलोय. बैलाले गुळी टाकले, थोड्या वेळाने शिवरी टाकायची. बांधल्या जोळ्या, बैलगाडीची सापटी बांधली पोत्याला. टाकायचा खात युरिया ती मिसळून घेतलाय, डी ए पी युरिया मिसळलाय. घ्यायचं ऊसाला खत टाकून दोन काकऱ्या दोन काकऱ्या संगत टाकायचा. ऊस चांगला झालाय ऊसाला, बियाण्यापुरतं लावलेला आहे. घ्यायचं टाकून. अडीच फुटी सरी काढलेली, दाटण झाली, कधी जायला येणार झालं. ऊसाला खत टाकायचा झाला. आता डुकरांनी ऊस मोडला, ती बाहेर काढून घ्यायचा. तिथला घास तोडायचा आधी, म्हणजे जायला रस्ता होतोय. चांगली वरळ घातली, मी घातलंय. डुकरांनी समजा ऊस तोडून वाटोळ केलाय, घास तोडून वाटोळ केलाय. ढिगारा घातलाय, ती काढायचा बाहेर. तिथला घास घ्यायचा तोडून, घ्यायचा एवढा घास तोडून वाटोळ केला, बाहेर काढायचा पुन्हा. सकाळी येऊन खत टाकून घेतला. त्याला उंदर लागते लगेच. ऊस पण मोडला की लगेच त्याला बाहेर काढायचं. दोन काकऱ्या हे केल्या का सध्या तर काकरी वाटोळ केलाय, ती पण बाहेर काढून घ्यायचा ऊस. डुकरांनी समजा वाटोळ करून टाकलं, वेळेनं काढायचं बाजूला.
बुडा संगत उपटीला समजा का उपटून आणून एका जागेत गोळा केला समजा. उन्हाळ्यात पाणी खात टाकलं समजा वाया गेला, जनावर पोटात नाही, वाटोळ करून टाकलाय. ऊसाचा पण वाटोळ केले, पाचट झाली समजी याची, जनावर पण खात नाही तर. बांधावर नेऊन टाकायचा, मध्ये ठेवला की उंदरं पण कातरते, खाल्ला घास पण तुटत नाही. टाकलं नेऊन समजा घास बाहेर. थोडं शेतकऱ्याने कष्ट केलेलं वाया गेलं, शेवट हाला अपिष्टात झाले. दोन तीन दिवस काही बैलांनी घास खाल्ला असता, डुकरांनी समजा वाटोळ करून टाकला, खात पाणी समजा वाटोळ गेलं, खळ खळ रान समजा घासातलं रिकामं करून टाकले, काहीच घास ठेवलं नाही. लय मोठा घास वाटोळ केला आहे, इथला एवढा घास वाटोळ केला, इथं मोलला आहे, पुन्हा पलीकडे मोलला आहे, समजा एका ठिकाणी आणून टाकला. उन्हाळ्यात समजा कष्ट केलं वाया गेलं शेतकऱ्याचे. शेवट आला हाला अपिष्टाचा इथला. एवढं कष्ट करून काय समजी पाचट पदरात पडली शेतकऱ्याच्या, जनावरांनी पण खायला नाही धड, त्यांनी पण खाल्ला नाही, समजा वाटोळा झाला घास. याचा आता बांधावर बांधावर न्यायचं अजून कष्टच, पण आता इचू काट्याचं बी नेऊन टाकायचा. एवढा घास वाटोळा झाला, काय दुधाला पण भाव नाही राहिला, का किती मोल आहे. पण शेतकऱ्याचं नुकसानाच आहे. गाई केला तर दुधाला पण भाव नाही, पिकाला पण धान्याला पण भाव नाही, शेतकऱ्याने जगायचं कसं? पुन्हा मोकळे जनावर असते ती पण शेतकरी समजा नुकसान करते, तर समजा शेतकऱ्यावरच बसलेली आहेत, समजा शेतकऱ्याचं नुकसानच आहे. ऊस पण मोल आहे, तोडायचा घास आता झाला घास पण ती बाहेर न्यायचा. आता हिरवा घास तोडलाय, कुटी करायला घास तोडलाय, ती न्यायचा बैलगाडी पैसे नेऊन टाकायचा.
चार वाजलेत. बैलाली शिवरी टाकली होती, वासरं पण आज शेतामध्ये आणले, तर वासरं पण लांबणीचे बांधलेत. पाणी ते पाजून पुन्हा ते घास काढायला आलता. सकाळी खात टाकायला उश उशीर झाला, दाटण असल्यामुळं सरसर टाकता आलं नाही. पुन्हा डुकरांनी घास तोलाला बाहेर नेऊन टाकला. तोललाय घास, न्यायचा बैलगाडीमध्ये नेऊन टाकायचा. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.